दिवाळीचा सण संपून आला कार्तिक मास, तुळशीच्या लग्नाचा आज भरलाय नवा उल्हास. माता तुळस आहे लक्ष्मीचे रूप, तिच्या विवाहाने लाभेल जीवनात सुख अनुप. नमस्कार. दिवाळीच्या या मंगलमय वातावरणात आणि कार्तिक महिन्याच्या या पवित्र पर्वात आपण सगळे एक अत्यंत सुंदर, पवित्र आणि पारंपरिक सोहळ्याची वाट पाहत असतो. तो सोहळा म्हणजे तुळशी विवाह. हिंदू संस्कृतीत तुळस केवळ एक रोप नाही, तर ती आहे माता, साक्षात लक्ष्मीचं रूप, जिच्या विवाह सोहळ्याने चातुर्मास संपतो आणि सर्व शुभकार्यांना सुरुवात होते. तुळशी आणि भगवान विष्णूंचे रूप शालिग्राम यांच्या अलौकिक प्रेमाची ही गाथा म्हणजेच तुळशी विवाह. हा विवाह म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर तो आहे सुख, समृद्धी आणि मांगल्याचा उत्सव. तर आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की तुम्ही तुमच्या घरी अगदी साध्या आणि शास्त्रोक्त पद्धतीने तुळशी विवाह कसा करू शकता, तुळशी विवाहाची तयारी कशी करावी, लग्नाचे साहित्य काय लागते आणि संपूर्ण पूजा विधी कशी करावी, या सगळ्याची माहिती तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग या मंगलमय प्रवासाला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तुळशी विवाह कसा करावा. असं म्हटलं जातं, ज्याच्या घरी तुळशीचा विवाह दरवर्षी लावला जातो तर त्याला कन्यादानाचं पुण्य प्राप्त होतं. बरेच जण कन्या सुद्धा नसते, म्हणजे मुलगी सुद्धा नसते, फक्त मुलं असतात, तर त्यांनी सुद्धा आवर्जून आपल्या घरी अंगणामध्ये तुळशीचा विवाह अवश्य लावावा. त्याचबरोबर तुमच्या घरी पती पत्नीच्या नात्यामध्ये सुख लाभ नसेल किंवा नात्यामध्ये अजिबात मधुरता नसेल तर अशा वेळेस सुद्धा तुम्ही तुळशीचा विवाह लावला तर बघा तुमच्या आयुष्यामध्ये किती चांगल्या पद्धतीचा बदल घडून येऊ शकतो. आपण दिवाळीचा सण अगदी उत्साहात साजरा केला. आता कार्तिक शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल पौर्णिमा हा जो काही 5 दिवसांचा कालावधी असतो याला देव दीपावली किंवा देवांची दिवाळी असं म्हटलं जातं. कार्तिक शुक्ल एकादशी देव उठणी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असंही म्हटलं जातं. चातुर्मास आपण जर जेव्हा कार्तिकी एकादशी येते तर तेव्हा चातुर्मासाची समाप्ती असते. भगवान श्री हरी विष्णू 4 महिन्यांच्या घोर योग निद्रा जेव्हा जागे होतात तेव्हा त्यांचा विवाह माता तुळशीशी लावण्याची पद्धत आहे. म्हणून तुळशी हरिप्रिया विष्णुप्रिया असे म्हटलं जातं. आणि भगवान श्री हरी विष्णूचे कोणतेही रूप असेल त्यांची पूजा तुळशीच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही. तर असं हे एकमेकाचं नातं आहे. तर आपल्या घरात असणाऱ्या बाळकृष्णाची मूर्ती, श्रीकृष्णाची मूर्ती, विठ्ठलाची मूर्ती किंवा तुम्ही तुळशीमध्ये शालिग्राम ठेवला असाल तर त्यांचा सुद्धा तुम्ही तुळशीची विवाह लावू शकता. महाराष्ट्रामधली महिला असं चित्र आपण जेव्हा आपल्या डोळ्यासमोर आणतो तर आपल्याला काय दिसतं की साडी नेसलेली महिला, तिच्या हातामध्ये हिरव्या बांगड्या किंवा कपाळावर कुंकू, डोक्यावर पदर, तिच्या वेणीला गजरा, अशा बऱ्याच प्रकारच्या गोष्टी आपल्याला दिसतात. आणि तसं ही महाराष्ट्रातील नववधू याच रूपाने अगदी देखणी दिसते. आपल्या घरातील नवी कोरी साडी आपण तुळशी मातेला नेसवू शकतो. त्यासाठी पैठणी हवी असं काही नाही. फक्त साडी निवड करताना ती अशी निवडा की घडी न मोडलेली साडी असावी, का आपण ती कोणीही नेसलेली नसावी. कोरी साडी आपण तुळशी मातेला नेसवावी. त्याचा विवाहानिमित्त एक नवीन कोरी साडी खरेदी करू शकता. तुळशी विवाह लावण्याची योग्य वेळ कोणती ते सांगते. बघा, दररोज संध्याकाळी आपण देवाजवळ दिवा लावतो, तुळशीमध्ये दिवा लावतो, तर त्यावेळेला आपण काय म्हणतो, लक्ष्मी येण्याची वेळ, गोधुली बेला किंवा गोरज मुहूर्त. त्या वेळेत आपल्याला तुळशीचं लग्न लावायचं असतं. अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं तर 6 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही तुळशी मातेचं लग्न शालिग्राम किंवा भगवान श्री हरी विष्णूच्या कोणत्याही रूपाशी लावू शकता. आतापर्यंत हा व्हिडिओतील माहिती ऐकत असताना तुम्ही व्हिडिओमध्ये हे सुद्धा पाहिलं असेल की तुळशी मातेला आपण एखाद्या नववधूप्रमाणे नटवलं, जसं की साडी नेसली, दागिने घातले. आता फक्त तुळशी मातेला हिरव्या बांगड्या घालणं तेवढं बाकी आहे. आणि मंगळसूत्र सुद्धा आपण जेव्हा वधूवरांना पडतो त्यानंतर घालत असतो. बघा, एक वाक्य म्हटलं जातं, तुळशी मातेच्या विवाहादरम्यान चिंचबोर आवळा श्रीकृष्ण सावळा. त्यामुळे तुळशी मातेच्या कुंडीमध्ये तुम्हाला जर उपलब्ध झाले तर आवळे, चिंच, बोर किंवा गाजर असले, काकडी असेल, जेही हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध होतं, तर ते प्रतीक म्हणून सर्व काही गोष्टी तुम्ही एक एक या संख्येमध्ये ठेवू शकता. जसे एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा अंथरायचा. त्यातल्या दाखवलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही चौक भरून घ्यायचा. त्यानंतर कलश स्थापना करून घ्यायची. म्हणजे काय, तांब्याच्या तांब्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, 1 रुपया, नाणं, सुपारी, फूल, त्याचबरोबर 5 विड्याची किंवा आंब्याची पानं लावायची. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने पाण्याने भरलेला नारळ त्याच्यावर ठेवायचा. बिना शेंड्याचा किंवा बिना पाण्याचा नारळ या कलशामध्ये कधीच ठेवायचा नाही, हे लक्षात घ्या. मंगलाष्टक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सुरुवात काय होते, स्वस्तिक श्री गणनायकम गजमुखम. तेव्हा कलशासमोरच्या बाजूने, म्हणजेच जी बाजू तुमच्या समोर दिसणार आहे किंवा तुळशी मातेच्या समोर दिसणार आहे त्या बाजूने कुंकवाने स्वस्तिक काढायला विसरू नका. आणि बाकीचे राहिले जागेवर तर आपण हळदी कुंकू, 5 विड्याची पानं आणि नामे ओढून घेऊ शकतो. चौक आपण भरून घेतला, त्यामध्ये 5 ठिकाणी तांदूळ ठेवली, तर या तांदूळाच्या राशीमध्ये काय पाट असेल किंवा चौरंग असेल तर त्याच्या मधोमध आपल्याला या मंगल कलशाची स्थापना करायची आहे. कोणतीही पूजा असो किंवा लग्न समारंभ असेल तर तो अग्नीच्या साक्षीनेच पूर्ण होतो. त्यामुळे यानंतर आपण दीप प्रज्वलन करून घेऊया. हिंदू धर्मातील कोणतेही पूजा असो, मंगल प्रसंग असो किंवा शुभ कार्य असो, तेव्हा संकल्प अवश्य घेतला जातो. संकल्प केला म्हणजे त्या कार्याची सिद्धी होते, ते काय पूर्णत्वास जातो असं म्हटलं जातं. त्यामुळे तुळशी विवाह लावण्यापूर्वी सुद्धा संकल्प अवश्य घ्या. त्यासाठी डाव्या हाताने आपल्या उजव्या तळ हातावर पाणी घ्यायचं आणि पहिल्यांदा मंत्र म्हणायचा, आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. पुन्हा दुसऱ्यांदा आपल्या तळ हातावर पाणी घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा. पुन्हा तिसऱ्या आपल्या उजव्या हातावर पाणी घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा, ओम माधवाय नमः. अशा पद्धतीने 3 वेळा पाणी घेतल्यावर 3 मंत्र म्हणून ते पाणी प्यायचं. चौथ्यांदा आपल्या उजव्या हातावर पुन्हा पाणी घ्यायचं आणि मंत्र म्हणायचा, ओम गोविंदाय नमः, आणि ते पाणी आपल्याला तामणात सोडायचे आहे. पुन्हा आपले हात स्वच्छ कापड्याने पुसून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा उजव्या तळ हातावर पाणी घ्यायचं व त्यामध्ये गंध, फूल, अक्षता टाकायच्या आणि गणपती बाप्पा त्याचबरोबर आपल्या कुलदैवतेचे, ग्रामदैवतेचे स्मरण करून आपण ही पूजा नेमकी कशासाठी करतोय ते सांगायचं. तामणामध्ये सोडायचं आणि पुढील पूजेला सुरुवात करायची. संकल्प करून झाला. आता या पूजेमध्ये आपल्याला ज्या ज्या देवी देवतांची मूर्ती ठेवायची आहे त्यांना एक एक करून स्नान घालून घ्यायचं. सुरुवात करायची गणपती बाप्पापासून. आपल्या देवघरात गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची किंवा त्याऐवजी तुम्ही सुपारी देखील घेऊ शकता. गणपती बाप्पावर त्यानंतर भगवान श्री हरी विष्णूचा कोणताही एक रूप, ज्यांच्याशी तुम्ही तुळशी मातेचा विवाह लावणार आहात तर त्यांची मूर्ती स्नान घालून घ्यायची. शालिग्राम असेल तर शालिग्राम एका दगडा स्वरूपात आपल्याला दिसतात, त्यांना तुम्ही स्नान घालून घेऊ शकता. माता तुळशीच्या कुंडीची आपण साडी गुंडाळलेली असते, साडी नेसवलेली असते किंवा काही का होईना वस्त्र घातलेले असते, तर आपल्या तुळशी मातेला पाणी त्यावेळेस घालणे शक्य होत नाही. म्हणजेच काय, तिचं अपूर्ण स्नान राहून जाते. यासाठी तुम्ही साडी नेसवण्यापूर्वी एकतर तुळशी मातेच्या मुळाशी थोडी फार पाणी ओतू शकता किंवा मग माता लक्ष्मीच्या मूर्ती आपण तुळशी मातेच्या कुंडीत स्नान घालून ठेवू शकता. अशा पद्धतीने सर्व देवी देवतांचे स्नान घालून घ्यायचे आहे. गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला येईल अशा पद्धतीने आपण मंगल कलश ठेवायचा असतो. त्यामुळे जिथे आपण चौक भरलेला आहे त्यात एक तांदळावर गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, जेणेकरून गणपती बाप्पाच्या उजव्या हाताला मंगल कलश येईल. कलशाबरोबर मध्यभागी म्हणजे समोर आपल्याला बाळकृष्णाची किंवा तुम्ही जे रूप विवाहासाठी त्यांचे ठेवणार आहात त्यांची मूर्ती असेल, प्रतिमा असेल, जे काही असेल ते ठेवू शकता. विवाहाच्या पाटावर किंवा चौरंगावर आपण जो काही चौक भरतो त्यात जी जागा रिकामी राहते तर त्या रिकाम्या जागा तुम्ही वराडी मंडळ म्हणून आपण देवघरात गाय वासराची मूर्ती असेल ती ठेवू शकता. इतर देवी देवतांची मूर्ती सुद्धा ठेवू शकता. जसं की देवा ब्राह्मणाच्या साक्षीने विवाह होतो असं आपण म्हणतो, तर देवी देवतांच्या मूर्ती असतील, फोटो असतील तर ते देखील तुम्ही तिथे ठेवू शकता. तुमच्याकडे काही शोभेच्या वस्तू असतील त्या देखील ठेवू शकता किंवा तिथे तुम्हाला साडी चोळी असेल, दागिने असतील जे आपण लग्न झाल्यावर तुळशी मातेला घालणार आहोत ते ठेवले तरी पण चालते. त्याचबरोबर देवी देवतांच्या समोर तुम्ही काही फळं ठेवू शकता. त्याचबरोबर टोपी असेल, टॉवेल असेल किंवा उपरणं असेल या गोष्टी देखील विवाहामध्ये खूप मान असतो. या गोष्टी ठेवल्या तरी पण चालतं.
जशी जागा तुम्हाला उपलब्ध होते तर तसं तुम्ही करू शकता. प्रत्येकाचं याच पद्धतीची जागा उपलब्ध होते असं नाही. काही ठिकाणी तुळशी वृंदावन अगदी कमी जागेत बांधले असते, तर त्यानुसार तुम्ही ऍडजस्टमेंट करू शकता. तुळशी माता आणि शालिग्राम यांच्या विवाहाचे उसाचे खांब अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात. पान किंवा ज्याला आपण बांडीचा ऊस म्हणतो तर तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा असतो. मंडपाप्रमाणे आपण या ऊसाच्या खांबाची आरास करू शकतो. एखादा ऊस आपण एकदम तुळशीच्या कुंडीच्या मागे ठेवू शकतो, जणू काही ते तुळशीचे मामा आहेत असं मानून. त्याचबरोबर तुळशीची कुंडीमध्ये तुम्ही एखादा लिंबू सुद्धा अवश्य ठेवा. वधू असेल किंवा वर असेल, जेव्हा आपण त्यांचे लग्न लावतो तर मुलीचे मामा किंवा मुलाचे मामा त्यांच्या मागे अळकित्तामध्ये एक लिंबू धरून उभे राहतात. तर या अर्थात आपण वधू आणि वर या दोघांच्याही मागे किंवा कुंडीमध्ये म्हणा, देवाच्या मूर्ती शेजारी म्हणा लिंबू ठेवायचे. यानंतर विवाहाची राहिली तयारी सुद्धा पटपट करून घ्यायची. जसं की सर्व देवी देवतांचे, भगवान श्री हरिविष्णूचे तुम्ही जे रूप ठेवले असेल त्यांना तुळशीपत्र व्हायला अजिबात विसरू नका. तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशीचे पाने तोडायचे नाही, तर तुम्हाला ते आदल्याच दिवशी तोडून ठेवू शकता आणि विवाहाच्या वेळी भगवान श्री हरिविष्णूच्या रूपाला वाहू शकता. त्याचबरोबर रांगोळी काढणे, सगळी तयारी करून घ्या. नैवेद्य म्हणून तुम्ही समजा जर दरवर्षीप्रमाणे तुळशी विवाहासाठी दिवाळीचा फराळ सांभाळून ठेवला असेल तर तो तुम्ही नैवेद्याकडे ठेवा. तो शिल्लक नसेल, उष्ट झालेला असेल म्हणून तुम्ही तो ठेवू शकत नसाल तर तुमच्या आवडीने तुम्ही एखादा गोडधोड पदार्थ किंवा नैवेद्य सामान्यतः काय काय बनवून ते बनवून, जसं की वरण भात, चपाती, मेथीची भाजी आणि एखादा गोड पदार्थ, खीर असेल, शिरा असेल तर ते तुम्ही साईडला ठेवू शकता. तशी कुंडीमध्ये बरेच जण शालिग्राम ठेवतात आणि खरं तर तुळशी मातेचा विवाह शालिग्रामाशीच लावण्याची पद्धत आहे. पण ज्यांच्याकडे शालिग्राम नसतात तर ते भगवान श्री हरिविष्णूचा कोणताही रूप आणि शालिग्राम सुद्धा त्यांचे रूप आहे भगवान विष्णूंचा, तर त्यांच्याशी विवाह लावू शकतात. या शालिग्रामाला अक्षता वाहन वर्ज्य मानलं जातं. विवाहाचा दिवस असतो म्हणून तर तेव्हा फक्त अक्षता वाहिल्या जातात. मंडळी, आता आपली विवाहाची सर्व काही तयारी झालेली आहे. वधू सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आपण नटवलेली आहे, तर वर पक्षाची देखील सर्व तयारी झालेली आहे. त्याचबरोबर अंतरपाठ, अक्षता झाल्या आणि जो काही पूजाविधी आपल्याला मध्ये मध्ये मांडायचा असतो तो देखील मांडून झाला. अग्नीच्या साक्षीने आपल्याला आता वधूवर डोईवर अक्षता टाकायच्या आहे आणि 7 फेरे देखील द्यायचे आहे. तर सर्वांना अक्षता वाटायच्या. मधोमध आपल्याला अंतरपाट धरायचा आहे, तर दोन्ही बाजूने दोन व्यक्ती उभे करायचे, त्याच्या हातामध्ये अंतरपाट पकडायला द्यायचा आणि मंगलअष्टक म्हणायची. तुळशीच्या लग्नाची मंगलअष्टक अगदी सोपी असतात, 8 कडवी त्याच्यामध्ये आहेत, पण तुम्ही कोणतेही 5 मंगलाष्टक तेव्हा म्हटले तरी पण चालेल. फक्त तुळशी माता आणि शालिग्राम असतील किंवा भगवान विष्णू असतील तर त्यांच्या डोईवर अक्षता गेली पाहिजे. त्यानंतर तुळशी मातेची ओटी भरा. तुळशी माता असेल, भगवान विष्णू असतील, म्हणजे नवरदेव आणि नवरी या दोघांना तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा असतात त्या देखील तुम्हाला त्यांना सांगायच्या आहे. आणि हो, आठवणीने विवाहाच्या सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे वधूवर या दोघांचेही वस्त्र घेऊन त्यांची 7 जन्माची गाठ बांधायला विसरू नका. या पद्धतीने आपला हा तुळशीचा विवाह इथे संपन्न होतो.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं स्थवेरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राञ्जनं संस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलम्. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासूरनदी ख्याता गया गण्डकी पूर्णा पूर्णे.